नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण असा विषय घेऊन आलो की हा व्हिडिओ प्रत्येकाने बघितला पाहिजे आणि हा व्हिडिओ प्रत्येकाने शेअर केला पाहिजे. की बघू शकतो की आपल्या गोठ्याची सुरुवात जवळपास एका गायीपासून झालेली होती. म्हणजे ती गाय जवळपास 2 लिटर दूध देणारी. 2 लिटर दुधापासून आता आपल्या गोठ्याचं दुधाचं उत्पादन काही दिवसात 100 लिटरवरती जाईल येणाऱ्या काळामध्ये. तर गोठा नेमका कसा हँडल करायचा आणि गोठ्यावरती दुधाचं उत्पादन नेमकं वाढवायचं कसं, हे आजच्या व्हिडिओतून बघणार आहोत की आपण आपल्याजवळ दुधाचं काहीही सोर्स नसताना हळूहळू आपण गोठ्याचं उत्पादन वाढवलं पाहिजे आणि आपला गोठा एक चांगल्या समृद्ध गोठ्याकडे नेला पाहिजे. आता बघू शकतो आपलं 17 जनावरांचा गोठा आहे आणि सुरुवातीला फक्त एका गायीपासून केलेली सुरुवात आज जवळपास काय येणाऱ्या काळामध्ये 100 लिटर दूध होणार आहे आपल्या गोठ्यावरती. तर आपण बघू शकतो की सुरुवातीला एका गायीपासून सुरुवात आणि त्याच्यापासून तिच्या जे होणाऱ्या कालवडी आहेत, म्हणजे गाय जास्त दुधाची नव्हती, परंतु त्यापासून एक म्हैस किंवा एका गायीपासून सुरुवात केलेली आणि वडिलांनी हळूहळू याच्यामध्ये वाढ करत 2 ते 3 म्हशी आणि 1-2 गाई इथपर्यंतचा प्रवास जवळपास 10 ते 15 वर्ष केला. आणि त्यानंतर जवळपास 2020पासून जेव्हा मी या गोठ्यामध्ये आलो आणि या गोठ्याचं एक आपण वेगळा विचार केला की आपल्याला गोठ्यामध्ये जवळपास 100 लिटर प्लस दूध आपल्या गोठ्यामध्ये करायचं आहे. आपल्याला जमीन फक्त दीड एकर आहे आणि या 1.5 एकरमध्ये जवळपास आपल्याला 25 जनावरांचा गोठा करायचा हा भविष्याचा विचार आहे. जवळपास 100 लिटर प्लस आपल्याला दूध आपल्याला दिवसाचं करायचं मशीनमध्ये, म्हशी आणि गाईमध्ये. तर बघू शकतो आपली सुरुवात चांगल्या प्रकारची झाली आणि एक चांगलं नियोजन केलं तर गोठा 100% परवडतो. कारण गोठ्यामध्ये घरच्या कालवडी आणि पारड्या तयार करणं खूप महत्त्वाचं आहे. आता बघू शकतो या कोपऱ्यामध्ये जवळपास आपल्या घरच्याच आपण पारड्या तयार केलेल्या आहेत. एकदम जातून अशा पारड्या घरच्या गोठ्यामध्ये जवळपास 5-5 6-6 लिटर देणाऱ्या म्हशीच्या एका टायमाला अशा पारड्या गोठ्यामध्ये तयार करणं खूप गरजेचं आहे. कारण यावरतीच आपला गोठा वाढू शकतो. कारण आपल्याकडे जास्त प्रमाणात भांडवल नसेल किंवा भांडवलाची कमतरता असेल तर जर आपल्याकडं संयम पाहिजे, कारण वेळ लागतो या गोष्टीला. कुठंतरी एक 15 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हे आपल्याला बघायला भेटतं. त्यासाठी हळूहळू याच्यामध्ये वाढ करणं खूप गरजेचं आहे. सुरुवातीला आपण 1 ते 2 म्हशीपासून सुरुवात करू शकतो आणि त्यापासून आपण याच्यामध्ये वाढ करू शकतो. आता आपण बघू शकतो.
गोठा व्यवस्थापन करत असताना ब्रीडिंग, फिडिंग आणि मॅनेजमेंट या गोष्टी आपल्या गोठ्याला समृद्ध करत असतात. त्यासाठी ब्रीडिंग आणि फिडिंग या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत गोठ्यावरती. फीड जर आपण चांगलं दिलं तर चांगल्या प्रकारचे दूध उत्पादन आपल्या गोठ्यावरती होऊ शकतं आणि आपली जनावरे गाभण जायला पण परेशानी करणार नाही. त्यासाठी चारा व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ब्रीडिंग. ब्रीडिंग हा असा विषय आहे की जातीवंत पैदास गोठ्यामध्ये करणं खूप गरजेचं आहे. यापासून आपल्या दुधाचं आणि गोठ्याचं उत्पादन भविष्यामध्ये वाढू शकतं. त्यासाठी ब्रीडिंग हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे गोठ्यामध्ये. आणि हे सर्व केल्याच्या नंतर मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे की मॅनेजमेंट आपल्याला पूर्ण गोठ्याचं व्यवस्थापन करू शकतं. त्यासाठी गोठा व्यवस्थापन करत असताना <coughs> या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तेव्हाच कुठं आपल्या दुधाचे उत्पादन वाढू शकतं आणि गोठा एक समृद्ध होऊ शकतो. आता बघू शकतो आपला हा गोठा जागा कमी, जागेच्या अभावी कमी पडतोय जनावरांना. त्यासाठी आपण इकडं आता हे वाढवून घेणार आहोत आणि हे स्ट्रक्चर मोठं करणार आहोत, कारण हे एका दिवसात झालेली गोष्ट नाही आहे. यासाठी खूप वेळ लागलेला आहे. त्यासाठी संयम खूप महत्त्वाचा आहे. या गोष्टीमध्ये संयम ठेवला तर आपण काही पण करू शकतो. बघू शकतो शुद्ध वंशावळ गोठ्यामध्ये आपण बघू शकतो पारड्या आणि कालवडीचं संगोपन आपल्या गोठ्यामध्ये आपण करतो. त्यामुळं आपल्या दुधाचं उत्पादन हळूहळू दरवर्षी 1-2 पारड्या घरच्या तयार झाल्या तर आपलं निश्चित आपलं दुधाचं उत्पादन वाढू शकतं. कारण आपल्याला लाख 1.5 लाखाच्या गाई किंवा म्हशी खरेदी करायला भांडवल जर नसेल तर या प्रकारे आपण आपलं गोठा वाढू शकतो आणि गोठ्याला एक चांगली दिशा देऊ शकतो. घरच्या कालवडी आणि पारड्या कमी खर्चामध्ये आणि कमी वेळामध्ये आपल्याला तयार करायचे असेल तर चांगला खुराक आणि नियोजन देणं खूप गरजेचं आहे. म्हशीची पारडी बघायला गेलं तर 2 वर्षामध्ये आपल्या गोठ्यामध्ये गाभण जायलाच पाहिजे आणि गाईची बघायला गेलं तर एका वर्षामध्ये गाभण जायलाच पाहिजे. तर आपला गोठा कुठंतरी एक चांगल्या प्रकारचं दुधाचं उत्पादन गोठ्यावरती निर्माण होऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा आपल्या मित्रांना, ज्यांना नवीन स्टार्टअप करायचं आहे त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. आणि आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.